बल्कमध्ये फटाके घेऊ शकतो आणि डायरेक्टली जो बिल असतो ना त्याच्यावरती पन्नास टक्क्याचा आपल्याला डिस्काउंट भेटतो इकडे. सगळ्या म्हणजे सगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपल्याला फटाके भेटतात आणि ते पण अगदी स्वस्त दरामध्ये फटाके भेटतात. एवढं त्याचं बिल बनलंय. तर आता आपण बघूया की डिस्काउंटच्या नंतर नक्की काय बिल बनतंय. आता तुम्ही इकडचे ओनर आहात का सर?
मी मालक आहे.
तुम्ही मालक आहेत. अच्छा, तुमचं नाव सर?
माझं नाव दिलीप पाटकर.
दिलीप. सुबह छह बजे से आए हो. तुम्ही कुठून आलात?
आम्ही नाशिकवरून आलो.
नाशिकवरून आलात. अरे बापरे. तर हाय हॅलो नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आपण आलो आहोत आता हे वाडा तालुक्यापासून तुम्ही बघू शकता दिलीप ट्रेडर्स करून हे जे फटाक्यांचं शॉप आहे. बरीच लोक या ठिकाणी येतात फटाक्यांची शॉपिंग करण्यासाठी म्हणून, कारण की दिवाळी यायला तर फक्त आणि फक्त दहा पण दहा ते बारा दिवसच आहेत आणि आता सगळेच म्हणजे दिवाळी दिवाळी म्हटलं तर फटाक्यांची शॉपिंग ही आलीच, फटाके तर पाहिजेच, त्याशिवाय दिवाळी आपली इनकम्प्लीट आहे. सो जर का तुम्हाला शॉपसाठी म्हणून बोला किंवा मग आपल्याला घर घरगुती वापरासाठी म्हणजे घरी फॅमिलीमध्ये आपल्याला फॅमिलीसाठी म्हणून जे फटाके आपल्याला लागतात, सो त्यासाठी म्हणून तुम्ही इथे फटाक्यांची शॉपिंग करायला बरेच लोक येतात. वाडापासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती आहे हे, म्हणजे लागोपाठ तीन दुकानं आहेत, पण त्याच्यामध्ये सगळ्यात जे रेप्युटेड आहे आणि सगळ्यात जास्त जिथे स्वस्त दरामध्ये फटाके भेटतात तर ते इथेच आहे. सो मी तुम्हाला दाखवते मित्रांनो, हे बघा बघू शकता ट्रेडर्स करून करून हे यांचं दुकान आहे. सो ह्याच्यामध्ये म्हणजे नक्की किती डिस्काउंट होतो, बिलावरती आपल्याला काय डिस्काउंट भेटतो हे वगैरे हे सगळं काही मी ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. सो हे बघा तुम्ही बघू शकता इथे ना देसाई नाका करून आहे, वाड्यापासून फक्त एक किलोमीटर एक किलोमीटर अंतरावरती देसाई नाका वाडा करून आहे. त्यांचा या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे. बरेच शॉपकीपर्स बोला, म्हणजे ज्यांना दुकानासाठी म्हणून शॉपिंग करायची आहे, दुकानासाठी म्हणून फटाके ज्यांना ठेवायचे असतात तर ते या ठिकाणी येतात, कारण की आपल्याला बिलावरती डायरेक्टली म्हणजे जर का बारा हजार वगैरे आपला बिल बनला असेल डायरेक्टली त्याच्यावरती आपल्याला पन्नास टक्केपर्यंतचा डिस्काउंट भेटतो. सो आपण सुद्धा या ठिकाणी म्हणजे फटाक्यांची शॉपिंग करण्यासाठी म्हणून आलेलो आहोत. आणि सो बघू शकता मित्रांनो, खूप जास्त गर्दी असते, पार्किंगसाठी जागा पण नसते या ठिकाणी, एवढी गर्दी असते. एवढे आपण पण बघूयात की म्हणजे नक्की काय कसं कशा टाईपचं मार्केट असतो आणि कशा टाईप काय काय फटाके आपल्याला इकडे भेटतील. सो चला आपण चाललो आहोत, इथून एंट्री गेट आहे त्यांचं. सो चला let's go. बघू शकता मित्रांनो, वाडा स्टेशन वाडा बस स्थानकापासून ना फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्ही वॉकेबल पण येऊ शकता किंवा गाडीने सुद्धा येऊ शकता वाडा बस स्टॉपपासून. सो या ठिकाणी असे वेगवेगळे बघा स्टँडर्ड असे वेगवेगळे असे शॉप आहेत बाजूबाजूलाच, पण आपण हे दिलीप ट्रेडर्स म्हणून जे आहे ना तर ह्या ठिकाणी आपण चाललो आहोत. तर मित्रांनो इथून त्यांचं एंट्री गेट आहे आणि ह्या ठिकाणी ना बघाल तर म्हणजे असं पार्किंगसाठी पण जागाच नसते. बघाल तर सकाळी अकरा वाजता यांचं दुकान ओपन होतो आणि रात्री किती वाजता माहिती आहे, चार वाजता यांचं दुकान बंद होतो.
सो लोक खूप लांबून लांबून म्हणजे अंधेरी वगैरे खूप लांबून लोक या ठिकाणी शॉपिंग दिवा म्हणजे फटाक्यांची शॉपिंग करण्यासाठी म्हणून येतात. तर हे बघा मित्रांनो, बघू शकता हा त्यांचा प्रॉपर असा ॲड्रेस आहे. ह्याच्यावरती त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मेन्शन केलेला आहे. इथून बघू शकता मित्रांनो, एंट्री आहे आतमध्ये जाण्यासाठी. आणि सगळ्या प्रकारचे ऑलमोस्ट सगळ्या म्हणजे सगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपल्याला फटाके भेटतात आणि ते पण अगदी स्वस्त दरामध्ये फटाके भेटतात. सो इथून आपण एंट्री करतोय. बघू शकता मित्रांनो, असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे अशा फटाके आहेत आणि इथे पूर्ण सेटच घ्यावा लागतो, म्हणजे फक्त सिंगल पीस असं नाही, अख्खा सेट घ्यावा लागतो. तर हे तुमचे आहेत का फटाके सगळे? येस ना.
आता है समझ में आता.
अच्छा, तो ने खरीदी किया इतना पूरा सब? अच्छा, लेकिन यहाँ पे इतना भीड़ क्यों रहता है?
फेमस है कुछ, फोर्टी परसेंट ऑफ है कुछ, फोर्टी परसेंट का सेल है ना, ऑफ है
फेमस है? सॉरी, फोर्टी परसेंट डिस्काउंट रहता है यहाँ पे.
इसके लिए इतना ये कर.
अच्छा,
सुबह छः बजे से आए.
सुबह छः बजे से आए हो? <laughs> ओके, तो इतना पूरा मतलब आप आपका शॉप है क्या?
हाँ, वे अंधेरी से आए.
शॉप के लिए लेते हो आप? अंधेरी से आए हो? अरे बापरे, <laughs> सुबह छः बजे से. म्हणजे हे बघा, बघू शकता मित्रांनो.
पिकनिक स्पॉट है, पिकनिक स्पॉट बना लिए.
हाँ, पिकनिक स्पॉट. हाँ, तो इतना पूरा खरीदी आपने किया हुआ है, मतलब मतलब ये पूरा यहाँ पे ऐसा सेट ही लेना पड़ता है क्या? मतलब पूरा ऐसा बॉक्स ही लेना पड़ता है, सिंगल पीस नहीं ले सकते ना?
सिंगल नहीं,
तो फिर मतलब वो लोग रेट वगैरह बताते हैं हम लोग को या फिर कैसे रहता है?
नहीं रेट सब वहाँ पे है. वहाँ पे भी सिर्फ बिलिंग होगा, वहाँ पे पता चलेगा.
अच्छा, वो लोग को ना.
बिल इधर पे होगा, फिर वो वहाँ पे जाने के बाद अपने को डिस्काउंट होगा.
अच्छा, मतलब यहाँ पे बिल बनेगा और उसके बाद में यहाँ पे डिस्काउंट में मतलब क्या कॉस्ट है वो बताएंगे ना. तर मित्रांनो बघू शकता इथे या बाजूला तुम्ही बघ बघाल तर चिक्कार म्हणजे खूप जास्त अशी गर्दी असते. आणि हा दादा सुद्धा, क्या बोल रहे हो आप?
फेमस हो जाऊंगा कल इंस्टाग्राम पे लग रहा है मैं भी फेमस हूँ.
<laughs> नहीं, यूट्यूब पे आओगे आप. <laughs> तर हे दादा तुम्ही बघू शकता अंधेरीहून आले, सकाळी सहा सुबह छे बजे से आए हो ना. तर त्यांनी एवढी फटाक्यांची शॉपिंग केली आहे. आणि ह्या बाजूला सगळ्यात म्हणजे स्वस्त दरात जर का तुम्हाला फटाके पाहिजे असतील तर ह्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. तर हे बघा गर्दी किती आहे, लोक सकाळपासून येतात. म्हणजे हा पूर्ण गोडाऊनच आहे त्यांचा, हा पूर्ण त्यांचा गोडाऊनच आहे ह्याच्यासाठी, फटाक्यांसाठी म्हणून. तो ये शॉप बंद कभी रहता है फिर?
सुबह चार बजे बंद हो जाता.
सुबह चार बजे बंद हो जाता है, रात भर चालू रहता है? क्या बात कर रहे हो,
ये सब अभी बिलिंग होते होते सुबह हो जाता.
सुबह हो जाता है. हे बघा, हे ट्री कलरमध्ये पाऊस आहेत. ट्री कलर पाऊस म्हणजे तीन कलरमध्ये असे वेगवेगळ्या कलरचे असे हे कलर्स येतात त्याच्यामध्ये. ह्या पाऊसमध्ये हा पण अख्खा बॉक्स आहे. सो आपल्याला या ठिकाणी असा अख्खा बॉक्सच घ्यावा लागतो.
हे चिमणी बॉम्ब बघू शकता, ह्याचा पण अख्खा सेट आहे. हा बघा चिमणी बॉम्ब. त्यानंतर सुरसुऱ्या बघू शकता, ह्याचा पण अख्खा बॉक्स आहे. सो असं आपल्याला इकडे ना असा अख्खा सेटच घ्यावा लागतो, हा पूर्ण सेटच असतो. तर बघू शकता पाच याचा हा अख्खा सेट आहे, पाच. तर यांनी सुद्धा हे शॉपिंग केलेली आहे, ही यांची शॉपिंग आहे. हे बघा, हे सगळे एवढे त्यांनी फटाके खरेदी केलेत. सो शॉपसाठी वगैरे जर का आपण खरेदी करत असतो किंवा म्हणजे आपल्या घरी सुद्धा म्हणजे आपल्या फॅमिली मेंबर्ससाठी म्हणून आपण इथे असं बल्कमध्ये फटाके घेऊ शकतो. आणि डायरेक्टली इथे ऑलमोस्ट पन डायरेक्टली जो बिल असतो ना त्याच्यावरती पन्नास टक्क्याचा आपल्याला डिस्काउंट भेटतो इकडे फटाक्यांवर. हा अख्खा गोडाऊनच आहे यांचा. तर हे बघू शकता मित्रांनो, असे पूर्ण इथे ना सेट असतात, अख्खा म्हणजे बॉक्सच्या बॉक्स आपल्याला घ्यावा लागतो आणि डायरेक्टली पन्नास टक्क्याचा आपल्याला डिस्काउंट भेटतो बिलावरती. एम आर पी वरती डायरेक्ट पन्नास टक्क्याचा डिस्काउंट भेटतो आपल्याला. हे बघा, आणि सकाळी चार वाजता हा शॉप बंद होतो. तर बघू शकता मित्रांनो, असे सगळ्या प्रकारचे हे बघा, हे चक्री आहे त्याच्यामध्ये कोणते फटाके काय आहेत.
बघा.
मग लोक येतात इथे विकत घ्यायला.
अच्छा, तुम्ही कुठून आलात?
आम्ही नाशिकवरून आलो.
नाशिकवरून आलात. अरे बापरे. सो एवढी म्हणजे मी आता बघते जसं की या बाजूला एवढी गर्दी आहे, तर म्हणजे एवढी का गर्दी असते नक्की?
हा,
म्हणजे असं बघा, एवढं बघाल तर.
इथे घरगुती घरगुती वापरण्यासाठी स्वस्त भेटतात आणि काही विक्रेते पण येतात छोटे छोटे, त्यांना पण इथे सुलभ होतं, स्वस्त भेटतात आणि त्याच्यामधून त्यांना फायदा होतो.
हा हा, विक्रेते पण येतात. अच्छा, हा, ओके, हा, म्हणजे सगळ्या प्रकारचे इथे फटाके भेटतात, सगळ्या प्रकारचे.
सगळे बाहेर म्हणजे
आणि डिस्काउंट काय देतात नक्की हे लोक एवढं?
डिस्काउंट जे काय असेल ते आता आम्हाला माहित नाही, जे काय बिल होईल त्या पद्धतीने होणार.
हा हा, अच्छा, ओके,
आता वीस टक्क्याने होतं का पंचवीस टक्क्याने होतं माहित नाही.
हा, चाळीस टक्के वगैरे ना. हा, आणि सगळ्या प्रकारचे भेटतात का इकडे?
सगळे चायनाचे पण आहेत.
हा हा हा,
बोरिवली, ठाणा, वलसाडवरून कुठे पण येतात.
चालेल ना? अच्छा, हां, तुम्ही कुठून आलात?
स्वस्त भेटतात ना, डिस्काउंट आम्ही पालघरवरून आलो.
पालघरवरून. अच्छा, मग हे मुंबईमध्ये सगळ्यात स्वस्त इकडेच भेटतात का?
हा मग.
वाड्यामध्येच. अच्छा, हां, म्हणजे जे ज्यांचं दुकान आहे त्या लोक पण इथेच घेतात का?
सर्व लांबून लांबून येतात, मुंबईवरून पण लोक इकडे येतात. स्टॉल जे लावतात ना ते सर्व इकडे येतात.
हां, स्टॉल लावतात ते पण इथेच घेतात.
जास्ती करून शंभर टक्के ऐंशी लोक इकडे येतात.
हां हां, सगळ्या प्रकारचे इथे फटाके भेटतात ना? ओके, आता तू बोल जरा. ए, नाही, युट्यूबला नाही टाकत आहे, बोल. काय आहे नक्की म्हणजे अ, फटाक्यांचा अख्खा बॉक्सच घ्यावा लागतो का इकडे?
कुठला चॅनल आहे तुमचा?
अख्खा बॉक्स घ्यावा लागतो. मग आपण म्हणजे घरगुती वापरासाठी पण आणि अ, दुकानांसाठी पण घेतात ना? अच्छा, किती दिवस हा सेल असतो तुमचा? किती दिवसांचा सेल असतो?
दोन महिने, गणपतीपासून म्हणजे लागतो ना.
हा, अच्छा, कधीपासून चालू होतो दादा?
पंधरा ऑगस्टपासून चालू आहे. पंधरा ऑगस्टपासून चालू आहे.
पंधरा ऑगस्ट पासून, पंधरा ऑगस्ट पासून सुरू होतो. मग तेव्हा पण अशीच गर्दी असते का तुमच्या दुकानात?
तेव्हा पण साधारण म्हणजे एवढी नसते, पण साधारण त्याच्यापेक्षा.
हां हां हां, अच्छा,
कॅमेरामॅन आहे मी पण, कॅमेरामॅन आहे.
हां, तुम्ही कॅमेरामॅन आहेत काय? अच्छा, काय आहे तुमचं नक्की म्हणजे?
हा, आम्ही पालघरमध्ये मी व्हिडिओ शूटिंग करतो ना, फोटोग्राफी करते.
फोटोग्राफी करता तुम्ही. अच्छा, लग्नाची वगैरे, इव्हेंटची. अच्छा, तर हे दादा पण इव्हेंट मॅने म्हणजे इव्हेंटसाठी फोटोग्राफी वगैरे करतात. तुमचं नाव काय?
रुपेश पाटील.
योगेश पाटील. मग आता तुम्ही म्हणजे तुमच्या घरी अ, फटाक्यांची शॉपिंग करायला आलायत की कसं दुकानासाठी?
नाही, दुकानासाठी.
अच्छा, तुमचं दुकान आहे का? अच्छा, कुठे आहे?
सफाळ्याला. सफाळ्याला.
सफाळ्याला. ओके, मग सगळ्यात स्वस्त तुम्हाला इथेच भेटतात का? हां, हे कसं असतं पण त- अ, म्हणजे आपल्याला बिलाची किंमत काय हे इकडेच समजतं की कसं होतं म्हणजे बिल?
नाही, बिल इकडेच भेटतो ना, ते बनवून डिस्काउंट वगैरे देतात, नंतर मग आपण बिल लावून विकायचं.
हां हां हां, ओके
दहा रुपये वीस रुपये काय भेटतं विकायचं.
ओके. सहा वाजता आले ते सकाळी.
आम्ही काल येऊन परत गेलो, आज विसरून आलो घ्यायला. काल भेटलं नाही, खूप गर्दी होती.
अच्छा, काल भेटलेच नाहीत.
काल भेटलं नाही, परत आलो.
मग ह्या बाजूला वाड्यापासून हे सगळ्याच अ, म्हणजे स्वस्त इकडेच भेटतात की कसं आहे? सगळ्यात स्वस्त हेच दुकान आहे का? ओके, ठीक आहे, चालेल, thank you. हा, तर बघू शकता मित्रांनो, हे पण नवीन प्रकारचे काहीतरी फटाके आहेत. एवढा मोठा बॉक्स आहे, हे बघा, मनी हिस्ट करून अ, हा बॉम्बचा काहीतरी बॉक्स आहे. एम आर पी बघू शकता, एक हजार शंभर रुपये एम आर पी आहे याच्यावर.
ये अभी के लिए रिसीट के थैली में एक रखा है ना, मस्त है जाना.
हे सुरसुऱ्यांचा बॉक्स बघू शकता, ह्याच्यामध्ये सॉरी पाऊस आहे ते, ह्याच्यामध्ये पाच अ, पाऊसचा बॉक्स आहे, पाच टोटल पाऊस आहे त्याच्यामध्ये. दोन हजार सातशे पन्नास कॉस्ट आहे. पण अ, ही कॉस्ट बघून आपल्याला घाबरायची गरज नाही, कारण की खूप चांगल्या अ, खूप चांगल्या टाईपचं आपल्याला इथे डिस्काउंट भेटतं बऱ्यापैकी. एकदम डायरेक्टली एम आर म्हणजे बिलावरती डायरेक्टली हे लोक पन्नास ते साठ टक्केपर्यंतचं डिस्काउंट देतात इकडे. सो हे पण सुरसुऱ्याचा अख्खा बॉक्स आहे, पाच अ, सुरसुऱ्यांचा बॉक्स आहे याच्यामध्ये.
राहिल तू भी एक थैली लेकर आ जा.
अच्छा, ये कौन सा है? ये क्या फटाके है? मतलब ये क्या है? फाइव थाउजेंड इतना कॉस्ट लिखा हुआ है इस पे.
कौन सा है? क्या बोल रहे हो?
मतलब एक अ, किस टाइप का ये फटाके, मतलब ये क्या है?
ऊपर जाके फूटेगा.
ऊपर जाके फूटेगा. अच्छा, मतलब ये शादी के इवेंट के लिए मेरा यूज होता है क्या ये वाला?
दिवाली.
दिवाली के लिए ना? तो इसका क्या कॉस्ट आता है हम लोग को? मतलब कॉस्ट क्या जाता है? इतना फाइव थाउजेंड लिखा है उन्होंने, एम आर पी है.
Two thousand five hundred, two thousand.
ढाई हजार तक मिल जाएगा ना?
दो दो हजार.
दो हजार या ढाई हजार तक. तर मित्रांनो, हे पण बघू शकता, ही खूप मोठी म्हणजे मोठा असा बॉम्ब आहे तो, जो की हवेमध्ये जाऊन फुटतो. तर हा पण पाच हजाराचा आपल्याला दोन हजार ते अडीच हजार पर्यंत हा भेटून जातो. तर हे बघा मित्रांनो, हा दादा, आता तुझं नाव काय आहे रे? हेमंत ना? सो हेमंत आपल्याला आता या शॉप बद्दल थोडीशी माहिती देणार आहे. अं, म्हणजे एवढी नक्की का गर्दी असते आणि आपल्याला अं, कितीपर्यंत म्हणजे काय नक्की आपल्याला डिस्काउंट वगैरे भेटतो, सगळं काही आपल्याला थोडंफार अं, या दादाकडून आता माहिती भेटणार आहे. अं, तू किती वर्षापासून आहेस इकडे नक्की?
तीन वर्ष.
सो एवढी का गर्दी असते नक्की इकडे आणि कुठून कुठून येतात लोक?
इथं डिस्काउंट चांगलं असतं.
काय म्हणतोस?
डिस्काउंट चांगलं असतं.
डिस्काउंट चांगले असतात. अच्छा, कुठून कुठून येतात लोक?
ऑल महाराष्ट्रातून इथं येतात.
कुठून?
ऑल महाराष्ट्र.
ऑल महाराष्ट्रातून येतात. ओके. मग अ, दुकानासाठी वगैरे म्हणजे सगळ्यासाठी आपण अ, किंवा घरगुती वापरासाठी पण आपण फटाके घेऊ शकतो ना? अच्छा, मग डिस्काउंट कशा टाईपचा होतो नक्की आणि केवढे घ्यावे लागतात आपल्याला फटाके?
डिस्काउंट सगळ्याचे वस्तू.
सगळ्या ह्याच्यावर, सगळ्या बॉक्सेसवर, राईट? सो म्हणजे सगळ्या व्हरायटीचे फटाके तुमच्याकडे भेटतात का?
हा, सगळ्या व्हरायटीचे फटाके आहेत.
ओके. कधीपासून चालू होतो नक्की हा तुमचा सेल?
बारा महिने चालू असतं.
बारा महिने चालू असतो. मग हे मॅन्युफॅक्चरिंग इकडेच होतं का तुमचं की कसं आहे?
मेनू
मॅन्युफॅक्चरिंग इकडेच होतात का फटाक्यांचे? फटाके इथेच बनतात की कसं?
नाही नाही, बाहेरून येतात.
बाहेरूनच येतात ना? अच्छा. पण अ, एवढा का म्हणजे अ, स्वस्त दरामध्ये इथे एवढे होलसेल होलसेल आहे का हे?
हा, ज- स्वस्त दर.
बरं.
गेले एक हप्ता आता अशीच गर्दी असते डेली.
एक हप्ता पूर्ण म्हणजे दिवाळी सीझन होईपर्यंत. मग बंद कधी असतो दुकान?
हा, हे अशीच गर्दी असते.
बंद दुकान बंद कधी असतो मग?
दुपार ब- दुकान बंद व्हायला तीन चार वाजता रात्रीच्या.
तीन चार वाजतात. मग सुट्टी कधी असते मग तुम्हाला आठवड्यात? या दिवाळीच्या आठवड्यात सुट्टीच नाही.
नाही,
<laughs> अच्छा, तुला किती वर्ष झाले इकडे?
झाली तीन तीन वर्ष.
तीन वर्ष झाली. अच्छा, खूप चांगलं आहे. मग आपल्याला किती डिस्काउंट भेटतो तरी पण ऑलमोस्ट? म्हणजे अं, आता जसं की मी हे बॉक्स बघते, सगळे असे मोठे मोठे बॉक्स आहेत, forty five percent पर्यंत, पन्नास टक्केपर्यंत ना?
Forty five four forty five हा, पन्नास.
अच्छा, म्हणजे जे शॉपकीपर आहेत, दुकानदार आहेत, त्यांना खूप चांगला फायदा होतो त्याच्यामध्ये ना?
हा, सगळं.
ओके, ठीक आहे, चालेल.
एक हप्ता झाले अशीच गर्दी आहे आता.
एक हप्त्यापासून ना? तुम्हाला आराम वगैरे भेटतो की नाही मग?
आराम भेटतो ना.
चार वाजता दुकान बंद होतं, मग तुम्ही अ, म्हणजे कधी झोपता मग? झोप वगैरे होते की नाही पूर्ण तुमची?
होते होते अकरा वाजता सकाळचे चालू होतं.
<laughs> अच्छा, अकरा वाजता. दुकान किती वाजता उघडतं मग पुन्हा? चार वाजता बंद होऊन अकरा वाजता उघडतं मग पुन्हा.
सकाळी अकरा वाजता.
अच्छा, ठीक आहे, चालेल. अजून काय सांगशील? <laughs> ठीक आहे, चालेल.
Thank you.
Thank you so much. Night. हा एकच बॉम्ब आहे, पण ह्याचे हवेमध्ये जाऊन एकशे वीस शॉट्स होतात असे. त्यानंतर हा पण एक काहीतरी खूप मोठा असा बॉम्ब आहे. अच्छा, हे ह्याचं काय टू फोर्टी, हे दोनशे चाळीस. हे बघा, हा वाला बघू शकता. दोन अ, म्हणजे हा हवेमध्ये जाऊन ना एकूण दोनशे चाळीस मल्टी कलरचे शॉर्ट्स त्याच्यामध्ये बनतात हवेमध्ये.